नमस्कार. आपल्याला परीक्षेला सामोरे जात असताना सगळ्यात मोठी भीती वाटत असते ती वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ. तर आपण आज बघणार आहे वर्ग. वर्ग काढायच्या पण खूप सोप्या पद्धती आहेत. तुम्ही एकदम सोपं जर बघायचंच म्हणलं तर आपण पहिल्यांदा घेत असताना 5च्या पटीतील संख्या ज्या आहेत त्यांचा गुणाकार किंवा त्यांचा वर्ग कसा घ्यायचा तो पाहूया.
त्याआधी माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका.
जर पहिल्यांदा आपण घेतला 25चा वर्ग, 25चा वर्ग करत असताना काय करणार, एकक स्थानचा जो अंक आहे त्याचा वर्ग म्हणजे 5चा वर्ग 25 आणि जेव्हा केव्हा 5च्या पटीतील संख्या येतील म्हणजे 5, 25, 15, 35, 45, 75, व्हॉटेवर जे काही असेल ते, तर त्याच्यासाठी पहिल्यांदा 25 आहे तसा लिहून ठेवायचा आणि इथं जी संख्या असेल दशकस्थानी त्याच्या पुढच्या अंकाशी त्याचा गुणाकार करायचा, म्हणजे बेत्रिक 6. हा झाला तुमचा वर्ग, 25चा वर्ग 625. समजा मी संख्या घेतली 45चा वर्ग, 45चा वर्ग 5 आहे, 25 घेतलं आणि 4च्या पुढची संख्या 5, 4 5 20. कोणतीही संख्या घ्या, 75चा वर्ग घेतला, 75चा वर्ग घेतला, एकक स्थानचा अंक आहे 5 म्हणून घेतला 25 आणि 7च्या पुढची संख्या आहे 8, 7 8 56. पुढे जाऊन 105 घ्या, 105चा वर्ग, 5चा वर्ग 25 आणि 10चा पुढचा अंक आहे 11, 11 10 110. हे आहे तुमचा वर्ग. ही सोपी पद्धत जर तुम्हाला समजली असेल तर याच्या पुढे जाऊन आपण मोठ्या मोठ्या संख्यांचा वर्ग कसा करायचा ते पाहूयात. तर याच्यामध्ये बघत असताना आपण पहिल्यांदा छोट्या छोट्या अंकांपासून जाऊया. जर समजा मी अंक घेतला 26, 26चा वर्ग, 26चा वर्ग काय आहे तर 6चा वर्ग पहिल्यांदा करणार आहे आपण 36, 2चा वर्ग 4 आणि या दोघांचा गुणाकाराची दुप्पट म्हणजे 6 2 12ची दुप्पट 24. लिहित असताना एक घर सोडायचं आणि इथं आपण ते 24 लिहिणार आहे आणि यांची फक्त बेरीज. तर 26चा वर्ग काय झाला 676. आता याच्या पुढं आपण जर बघायचं म्हटलं तर मोठी संख्या घ्या 48, सेम 8चा वर्ग 64, 4चा वर्ग 16, या दोघांचा गुणाकार 8 चौक 32 ची दुप्पट 64, म्हणजे काय झालं 6 4 10 13 23 0 4, 48चा वर्ग 23 0 4.